आजपर्यंत आपण महाराष्ट्राच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठका मुंबईमध्ये मंत्रालय आणि सह्याद्री अतिथीगृह येथे पार पाडताना पाहायला मिळाल्या. मात्र पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये कॅबिनेट बैठक आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी म्हणजेच चौंडी या ठिकाणी पार पाडताना पाहायला मिळते. मी तुम्हाला या चौंडी या गावी आल्याचं पाहायला मिळतंय आणि नेमकं ही बैठक कशी असणार आहे, कॅबिनेट हॉल कसा तयार करण्यात आलेला आहे हे मी न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना दाखवतोय. आपण हा सुरुवातीला पाहताय हा कॅबिनेट हॉल तयार करण्यात आलेला आहे. या कॅबिनेट हॉलमध्ये आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासहित सर्व प्रमुख मंत्र्यांसाठी विशेष आसनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपण जर पाहत असाल तर या आसन व्यवस्थेच्या समोरच आपल्याला धनगर समाजामध्ये खूप महत्त्वपूर्ण योगदान असलेली जी घोंगडी आहे ती देखील आपल्याला याच आसन व्यवस्थेच्या समोर ठेवण्यात आल्याची पाहायला मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अहिल्यानगरच्या जनतेसाठी काय नेमकी घोषणा करणार याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक धनगर आमदारांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनं देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे धनगर समाजासाठी आजचा दिवस हा खूप महत्त्वपूर्ण असा दिवस असणार आहे, कारण की आज आज दुपारी साडेबारा वाजता जी कॅबिनेट बैठक पार पडणार आहे या कॅबिनेट बैठकीमधून धनगर समाजासंदर्भामध्ये काय देवेंद्र फडणवीस महत्त्वपूर्ण घोषणा करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं निमित्त आहे, तीनशेवी त्यांची जयंती असणार आहे एकतीस मेला. त्या जयंती निमित्ताने ही आपल्याला विशेष कॅबिनेट आमंत्रित करण्यात आलेली आहे. त्यामुळे आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये जी व्यवस्था करण्यात आलेली आहे ती देखील वाखाणण्याजोगी असल्याचं पाहायला मिळतंय. याच कॅबिनेट हॉलच्या बाहेर आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तंबू स्वरूपामध्ये कार्यालय या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कॅबिनेट पूर्वी आपल्या काही महत्त्वपूर्ण कोर सहकाऱ्यांसह याच आपल्याला जो तंबू उभारलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला संवाद साधताना पाहायला मिळतील आणि याच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयामधून आज होणाऱ्या जी कॅबिनेट बैठक आहे त्या कॅबिनेट बैठकीसंदर्भातले निर्णय आपल्याला बाहेर पडताना पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी एक व्हॅनिटी व्हॅन देखील आपल्याला विश्राम कक्ष म्हणून या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. साधारणतः साडेदहाच्या सुमारास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अहिल्यानगर या ठिकाणी आपल्याला पोहोचताना पाहायला मिळतील. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करतील, काही भूमिपूजन करतील. त्यानंतर जेव्हा त्या या ठिकाणी कॅबिनेट हॉलमध्ये पोहोचतील तेव्हा आपल्याला विश्रांतीसाठी किंवा फ्रेश होण्यासाठी ह्याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाताना पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे या अहिल्यानगर परिसरामध्ये अत्यंत या ठिकाणी व्यवस्था करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी तुम्हाला मागच्या भागात दाखवतोय, कॅबिनेटसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी काही प्रमुख आपल्याला अधिकारी देखील येताना पाहायला मिळतील. त्या अधिकाऱ्यांशी संवाद या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करताना पाहायला मिळतील. त्यांची देखील आपल्याला विशेष व्यवस्था करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या व्यवस्थेकरिता आपल्याला सर्व पोलीस अधिकारी देखील सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अहिल्यानगर परिसरातील प्रामुख्याने जे पोलीस अधीक्षक असतील किंवा या जनतेची काही प्रमुख समस्या आहेत त्या संदर्भात आपल्याला निराकरण करताना पाहायला मिळेल. त्यामुळे साडेबारा वाजता होणाऱ्या कॅबिनेट बैठकीमध्ये आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात याकडे अहिल्यानगर वासियांचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ लेन्स हर्षसह मी तुषार रुपनवर, news eighteen lokmat, Ahilyanagar, Chondi.